DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सोसायट्यां'सह एमआयडीसी मधील उद्योजकांनाही पाण्याची झळ. जसजसा उन्हाचा पारा चढताना दिसत आहे, त्याप्रमाणे पाण्याची समस्या भीषण होती. आज पिंपरी चिंचवडमधील कित्येक सोसायट्यांना रोज टँकरनं पाणी पुरवठा होत असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागते. उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी एमआयडीसीलाही पाण्याच्या या समस्येनं वेढलंय. भोसरी एमआयडीसी मधील जे ब्लॉक परिसरातील उद्योगांना गेल्या काही वर्षांपासून अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे टँकरच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागतंय. जे ब्लॉक परिसरातील अनेक उद्योग हे चढावर आहेत. अनेक ठिकाणी अनियमित कमी दाबाने पाणी पुरवठा होतोय. अनेक मिशनरी आणि मिक्सिंगच्या कामासाठी पाण्याची आवश्यकता असते. दिवसाला 8000 लिटरचे प्रति लिटर 1 रुपये दराचे 3 टँकर पाणी लागत असल्यानं उद्योजक नाराजी व्यक्त करू लागले. उद्योजकांना पुरेसं पाणी मिळत नसल्यानं विकतचं पाणी आणावं लागत असल्यानं दिवसाला पाण्याच्या गरजेनुसार 24,000 रुपये मोजावे लागत असल्यानं उद्योजक हतबल झाले. याबाबत एमआयडीसीकडे वारंवार पाठपुरावा करण्यात आला तरी अद्याप पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याची खंत या उद्योजकांनी बोलून दाखवली आहे. पाहूया आमचे प्रतिनिधींनी समस्यांविषयी उद्योजकांशी केलेली सविस्तर बातचीत.
3 वर्षापासून जे ब्लॉकमध्ये जे 416 कोलते प्रेसिंग वर्क्स या ठिकाणी भयंकर पाणी टंचाई जाणवते. विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याचं शॉर्टेज येतं. आम्ही ज्यावेळेला 2021 साली इथं आलो, त्यावेळी बऱ्यापैकी पाणी सप्लाय होत होता, पण अलीकडच्या काळात त्याचं प्रमाण खूपच अल्प आहे. पाणी जरी आलं तरी त्याचा प्रेशर नगण्य असतो. मग आम्हाला कामगारांना स्वच्छ पिण्याचं पाणी देणं आमचं कर्तव्य आहे. त्यासाठी मग आम्हाला साधारण एका टँकरला 8,000 रुपये मोजावे लागतात. 8,000 लिटरचा टँकर 8,000 म्हणजे 1 रुपये प्रति लिटर एवढ्या पाण्याचा दर. तर शॉर्टेज आला तर आम्हाला 3-3 टँकर टाक्यात टाकावं लागते, तेव्हा आमच्या टाक्या फुल होतात. जर बाहेरचं दुसरं पाणी टाकलं तर आमचं फिल्टर सिस्टीम खराब होती, आमच्या टाक्या खराब होत्या, त्याला क्लिनिंगला खर्च येतो आणि लोकांना स्वच्छ पाणी मिळत नाही. यासाठी आम्ही कामगारांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी फिल्टरची व्यवस्था आहे, ते पण चोकअप होतात. तर असे प्रॉब्लेम आम्ही वारंवार आमच्या लघुउद्योग संघटनेमार्फत आमचे मित्र लघुउद्योग संघटनेचे अध्यक्ष संदीप बेलसरे यांच्याकडे केलेली आहे, पण त्याची कार्यवाही अजून होत नाही. तरी यापुढे याची दखल घेऊन काहीतरी आमची ही कायमची समस्या मिटवावी.
हे पाणी जे आहे तुम्ही कशा कशासाठी वापरता आणि किती रुपये लिटरनी मागवता?
आम्ही तसं जनरली रेग्युलर जो वापर आहे आपला पिण्याचा आणि टॉयलेट वगैरे जे स्वच्छतेसाठी तेवढा कामगारांना 100-150 लोक येते त्यांच्यासाठी आम्ही वापरतो.
किती रुपये लिटरनी टँकर मागवता?
8,000 रुपये लिटर, 8,000 रुपये, 8,000चा टँकर, 1 रुपये प्रति लिटर असा ह्या टँकरचा आम्ही खर्च करतो. असे 3 टँकर टाकले तर आमच्या टाक्या फुल होतात.
जवळजवळ 24,000 रुपये पर डे खर्च येत होता.
काय सांगाल, पाणी टंचाईमुळे काय काय MIDC मधील कंपन्यांना त्रास होतो आणि किती हजार रुपये लिटरने पाणी मागवावं लागतं?
आज आपण बघितलं तर साधारण 1970पासून MIDCमध्ये 3800 प्लॉटचा वाटप MIDCने केलेलं आहे. म्हणजे 3800 उद्योग इथं चालत आहेत MIDCमध्ये. पण आज परिस्थिती अशी आहे की ज्या त्यांच्या ज्या ज्या पाईपलाईन आहेत पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या MIDCच्या, त्या एवढ्या वर्ष जुन्या झालेल्या आहेत. काही काही ठिकाणी त्यांनी नवीन टाकलेत, पण काही ठिकाणी अजूनपर्यंत नवीन पाईपलाईन टाकणं बाकी आहे. तर आमची प्रथम मागणी आहे की तुम्ही आता जे बरेचसे जे तक्रार येत आहेत ते उंचावर असलेली जी लोकं आहेत, म्हणजे आता इथं सखल आणि उंच असे दोन्ही भाग आहेत. सखल भागामध्ये जास्ती प्रॉब्लेम नाही आहे, पण उंच ठिकाणी खूप मोठा पाणी टंचाईचा सामना लोकांना करावा लागतोय गेल्या 2-3 वर्षापासून. त्याचा पाठपुरावा पण आम्ही MIDCचे चीफ इंजिनियर असतील, पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी असतील, त्यांच्याबरोबर आम्ही कायम पाठपुरावा करतोय, पण प्रॉब्लेम सुटत नाही आहे. आत्ता गेल्या 15 दिवसापासून तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. इथल्या सर्व लोकांना टँकरनी पिण्याचं पाणी मागवायला लागलेलं आहे. 8,000 लिटरचा टँकरला 8,000 रुपये, म्हणजे 1 लिटरला 1 रुपये आपल्याला प्रत्येक इथल्या उद्योजकांना मोजायला लागलेलं आहे. तर याच्यावरती एक कडक कारवाई करून जे कोणी आता पाणी गळती असेल, पाणी चोरी असेल, हे पण त्याच्यावरती लक्ष देऊन MIDCने त्याच्यावर कारवाई करावी. त्याचबरोबर सेक्टर 7 आणि 10 या दोन औद्योगिक पेठा आहेत, त्या तिथं आपलं कॉर्पोरेशन पाणी पुरवठा करतं, तिथं पण अशीच परिस्थिती आहे. गेले 15 वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय अधिकाऱ्यांकडं, पण त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला अपेक्षित असं सहकार्य मिळत नाही आहे. तिथं उंच भागांमध्ये अर्धा तास पण पाणी मिळत नाही, पण तिथं सुद्धा अशी फार मोठी भीषण समस्या आहे आणि तिथं पण रोजच्या रोज टँकर मागवायला लागतात. आत्ता ही परिस्थिती आहे तर उन्हाळ्यामध्ये काय परिस्थिती होईल याची चिंता आमच्या सगळ्या उद्योजकांना पडली.
अंदाजे किती कंपन्या असतील यांना समस्या आहे?
आज साधारण आपण जे ब्लॉकमध्ये जर बघितलं, जे ब्लॉकमध्ये साधारण एक 700 ते 800 कंपन्या आहेत आणि टोटल MIDCमध्ये 3800 आहेत आणि सेक्टर 7-10मध्ये साधारण 650 कंपन्या आहेत जिथं पाणी टंचाईचा सामना करावा लागतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.